नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तर Puneri sugaran या आपल्या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे फ्राईड एग मसाला. तर आपण ते कसं बनवायचं आहे त्याची रेसिपी आता पाहूया. सुरुवातीला तर पॅनमध्ये तेल घालून तेलामध्ये एक अंडं इथे फोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि थोडं मीठ घालायचं आहे आणि हे छान पद्धतीने शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी दोन्ही बाजूंनी शॅलो फ्राय करायचं आहे. बघा इकडे मी किती छान करून घेतलेलं आहे. आता हे शॅलो फ्राय झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. दुसरीकडे काय करायचं आहे तर पुन्हा पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तेलामध्ये जिरा आणि मोहरी घालायचं आहे. जिरं मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये भरपूर असा कांदा घालायचा आहे. कांदा घालताना अजिबात काटकसर करायची नाही आहे. या रेसिपीला कांदा हा भरपूर लागतो. हा कांदा या तेलामध्ये आता सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा इकडे किती छान सोनेरी रंगावर हा कांदा परतला गेलेला आहे. मग याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरलेला ॲड करायचा आहे आणि हे दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये काय करायचं आहे तर याच्यामध्ये आपल्याला घालायची हळद, लाल तिखट, घरचा काळा मसाला आणि एखादा नवीन कुठला तुमच्याकडे मसाला असेल जो की त्याचा फ्लेवर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तो पण याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि सर्व मसाले घालून हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्याच पॅनमध्ये बनवलेला मसाला बाजूला करून त्याच्यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि छान शॅलो फ्राय करून सगळं पुन्हा एकत्र आपल्याला करायचं आहे. तुम्ही म्हणाल बेसन पीठ का घातले, पण इथं आपल्याला ग्रेव्ही बनवायची आणि कांदा टोमॅटो हा आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळे ग्रेव्ही आपली दाटसर बनणार नाही, म्हणून आपल्याला एक चमचा इथे बेसन पीठ आपण इथं घातलेलं आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर मग आता काय करायचं आहे, कोमट पाणी, साधं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही, कोमट पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. एकदम गरम घातलं तरी चालेल. कोमट पाणी घातल्यानंतर मग सर्व हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर सर्व एकत्र करायचं आहे आणि ग्रेव्हीला छान अशी उकळी आली की मग आपण सुरुवातीला जे अंड्याचे छोटे छोटे ऑमलेट किंवा जे शॅलो फ्राय करून घेतले होते ते याच्यामध्ये घालायचे आहेत. मग याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि भाजीला अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघा आपलं फ्राईड एग मसाला इथे तयार झालेला आहे. किती सुंदर यम्मी अशी ही भाजी आपल्याला दिसत आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकताय, भाकरीसोबत खाऊ शकताय किंवा भाताबरोबर देखील ही भाजी खूप छान लागते. मी करून पाहिली आहे, बऱ्याच वेळेस मी केलेली आहे. मला तर ही भाजी खूप आवडते. आमच्या घरामध्ये सर्वांना ही भाजी खूप आवडते. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. सर्वप्रथम तर रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि कमेंट नक्की करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Puneri sugaran या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.